नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता देविकाची आई मीराला देविकाचा फोटो दाखवू लागते. त्याच वेळेस राजवीर तिच्या हातून फोन हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, ए आजी मी दाखवणार आहे, मला माहिती आहे मावशीचा फोटो कुठे ते. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, अरे असं काय करतोय, त्यांना बघायची ना आपली मावशी, मग थांब की. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो आजी त्या त्याच्याकडे, आजकालची मुलं खूप हुशार आहेत हा, त्यांना मोबाईलमधलं सगळं समजतं, सगळं कळतं त्यांना. तेव्हा आता राजवीर लगेच आता देविकाचा फोटो मोबाईलमध्ये काढतो आणि मीराला म्हणू लागतो, हे बघ मावशी, ही आहे माझी मावशी. आता मात्र मीरा तो फोटो बघायला जाणार तेच लगेच आता स्पीड ब्रेकर आल्यामुळे गाडी आदळते आणि राजवीरच्या हातून तो मोबाईल खिडकीतून खाली पडतो. आता मात्र सत्य म्हणू लागतो, काय, अरे बापरे, मोबाईल पाडला का? लगेच राजवीर, त्याची आजी आणि सत्या तिघेही खाली उतरतात. तर इथे लगेच आता सत्या मोबाईल हातात घेतो आणि बघतो तर तो मोबाईल बंद झालेला असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय झालंय, दिसलाय का फोटो? तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, इथे मोबाईल आपटल्यामुळे बंद पडलाय. त्याच वेळेस आता देविकाची आई म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, हा मोबाईल की असाच आहे, आपटला की बंद होतो आणि पुन्हा आपटला की चालू होतो. मी आता घरी गेल्यानंतर त्याला चार्जिंग करते आणि मग आपटवते, म्हणजे कसं चालू होईल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं आहे का, मग होईल होईल, मग होईल नीट, मग चला आता बसमध्ये. तेव्हा देविकाची आई म्हणू लागते, नाही नाही, आम्हाला इथेच उतरायचं होतं, आता आम्ही इकडनंच जातो. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, मग भेटू पुन्हा कधीतरी. असे म्हणून सत्या आणि मीरा आता बसमध्ये बसून निघालेले असतात. तर इकडे आता निरूपा सुजित कुमारकडे घराचे पेपर देते. आता पेपर बघता सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे, 10 ते 12 लाख मी तुम्हाला देऊ शकतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, 12 लाख नाही, मला फक्त 10 लाखच हवेत. तेव्हा आता सुजित कुमार आपल्या माणसाला म्हणू लागतो, जा रे जा, पटकन पेपर घेऊन ये आणि 10 लाखही घेऊन ये. आता मात्र निरूपा खूप खुश होते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, या पेपरवरती सह्या करा. आता लगेच ती जी बाई दागिने काढून तिथे रडत उभी असते ती निरूपाला म्हणत असते, सही नका करू, ती खुणवत असते. पण मात्र निरूपा तिचं ऐकत नाही. तेव्हा लगेच आता त्या बाईला सुजित कुमार म्हणू लागतो, तुम्हाला लिहायला वाचायला येतं ना, मग तुम्ही पण या पेपरवरती सह्या करा. तर आता पार्वती मात्र त्या बाईच्या दागिन्यांकडेच बघत असते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ओ तुमचं काय नाव आहे? तेव्हा पार्वती म्हणू लागते, माझं नाव पार्वती आहे. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मग दागिन्यांकडे बघून झालं असेल तर तुम्ही पण सही करा. आता पार्वती ही त्या पेपरवरती सह्या करते. त्याच वेळेस आता सुजित कुमार लगेच निरूपाला 10 लाख देतो. तेव्हा आता निरूपा ते पैसे आपल्या हातात घेते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, मीराच्या सासूबाई, तुम्ही माझ्याकडे घर गहाण ठेवलं आहे, पण तुम्ही एवढ्या 10 लाखांचं करणार काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला ना ब्युटी पार्लर उघडायचं आहे म्हणून लागत होते. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय मीराच्या सासूबाईंनी उघडलं ब्युटी पार्लर आणि सुजित कुमारकडे ठेवलं घर गहाण. अरे बापरे, हो ब्युटी पार्लरमध्ये मस्त धंदा होतो हा, मीरासाठी उघडताय ना. आता मात्र निरूपा काहीही बोलत नाही, तिथून निघालेली असते. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर इकडे आता बसमधील बरीच लोक खाली उतरलेले असतात, त्यामुळे बस मोकळी झालेली असते. सत्या आता सेपरेट सीटावरती खिडकीजवळ बसलेला असतो, तर मीराही दुसरीकडे खिडकीजवळ बसलेली असते. सत्या आता आपल्या मोबाईलमध्ये हेडफोन घालून गाणी ऐकत असतो, मस्त गुणगुण करत असतो. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, अहो मला बी ऐकायचीत गाणी, असे म्हणून सत्याजवळ येऊन बसते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय तू नंतर ऐक, आणि तसं बी तुला ही झाडं पळणारी रस्ता पळणारा बघायला आवडतं ना, तू ते बघ. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ते बघायलेच मी, पण मला ते बघता बघता गाणे ऐकायचे म्हणजे आणखीन भारी वाटेल. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण मी आता ऐकायलंय ना, मग आता दोघं कसं ऐकणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, थांबा एक मिनटं. आता मीरा लगेच दोघांच्याही एका एका कानात हेडफोन घालते आणि गाणं लावते आणि म्हणू लागते, आता भारी ना. तेव्हा सत्या लगेच मनाशीच म्हणू लागतो, म्हणूनच बायकोला अर्धांगिनी म्हणतात, काही म्हटलं की लगेच अर्ध अर्ध घ्यायचं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे भारी जमला, मस्त मस्त, असे म्हणून आता मीराकडे बघत असतो. त्यानंतर इकडे आता देविकाला पार्वतीच्या घरी निरूपाने बोलावलेलं असतं. आता मात्र देविका लगेच निरूपाला म्हणू लागते, आई तुमचे कुठल्या शब्दात आभार मानावे ना तेच कळत नाहीये. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता ना पटकन माझ्या पंकजशी लग्न कर आणि माझ्या घरची सून म्हणून माझ्या घरात ये. तेव्हा देविका म्हणू लागते, हो आता आपलं पार्लर उभी राहणार आणि माझं लग्नही होऊन मी तुमच्या घरात येणार, मग आई आपण हे लगेचच्या लगेच सगळं कर्ज फेडून टाकूया. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं देविका हे तू करशीलच गं, पण मला काय वाटतं लग्नाआधी एकदा तुझ्या बाबांशी थोडंसं बोलून घेतलं असतं तर. तेव्हा लगेच आता देविका नाराज होते आणि म्हणू लागते, आई कशाला, हे बघा मला माझ्या आनंदाच्या क्षणात त्या नावडत्या व्यक्तीचं नावही घ्यायचं नाही, त्यामुळे त्यांना फोन वगैरे काही करू नका. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, ठीक आहे नाराज होऊ नको, हे घे, असे म्हणून आपल्या पर्समधून आता 10 लाख रुपये काढते आणि देविकाच्या हातात देते. आता मात्र देविका खूपच खुश होते. आता लगेच देविका म्हणू लागते, ठीक आहे आई मग मी निघू का, असे म्हणून आता देविका निघालेली असते. आता मात्र ती खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस आता देविकाला तिथून जाताच निरूपा लगेच काळजी करू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, पहिल्या पोरीने पंकजला लग्नातून फसवलं, ती पळून गेली, तिने 35 लाख नेले आणि आता आता तर मी कुणालाही न सांगता हिला 10 लाख दिले, हिनेही जर पंकजला फसवलं तर? नाही नाही असं नाही होऊ शकत. तेव्हा लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं निरू कसला विचार करते? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मी कुणालाही न सांगता एवढं मोठं पाऊल उचललंय, पण सगळं काही ठीक होईल ना गं? ब्युटी पार्लरचा धंदा चालतो की नाही व्यवस्थित, होतात का त्यात पैसे? तेव्हा लगेच पार्वती म्हणू लागते, अगं माणूस खमकं आणि चांगलं असेल ना तर कुठेही कमवू शकतं, आणि तू देविकाला बघितलं नाही का, किती समजदार हुशार खमकी पोरगी ती, ती कसेही पैसे फेडेल, त्यामुळे नीरू तू टेन्शन घेऊ नको, आता लग्नाची तयारी कर. तेव्हा निरूपा म्हणू लागते ठीक आहे. तर इकडे आता आजी आणि सत्याचा एक मित्र आता दोघेही ट्रॅक्टरजवळ उभे राहून सत्या आणि मीराची वाट बघत असतात. तेव्हा आजी म्हणू लागते अरे बस यायची वेळ झाली, अजून कसे आले नाहीत हे दोघे? त्याच वेळेस आता बस येते. सत्या आणि मीरा बसमधून उतरतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते जा पटकन त्या दोघांच्या बॅगा घेऊन ये. आता मात्र सत्या लगेच धावतच आजीकडे येतो आणि म्हणू लागतो आता आजीकडे गावाला आलो टॅ टॅ पॅ पॅ असे म्हणून नाचू लागतो. तेव्हा आजी लगेच सत्याला मिठी मारते. आता लगेच आजी मीराकडे बघते आणि म्हणू लागते माझी सून आली ग बाई गावाला असे म्हणून आता लगेच मीराला मिठी मारते आणि तिची पप्पी घेऊ लागते. आता मात्र सत्या आजी आणि मीराकडेच बघू लागतो. तेव्हा सत्या आपल्या आजीला म्हणू लागते ए आजे मी पण आलोय गावाला, जरी माझ्या गालावर दाढी असली ना तरी ती टोचत नाही हा, माझी पण पापी घे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते हो का? मग आजी आता सत्याची ही पापी घेते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते खूप भारी आहे ना गाव, आणि हा ट्रॅक्टर कुणाचा आहे? तेव्हा आजी म्हणू लागते अगं आपलाच आहे तो आणि यातनंच आता आपल्याला घरी जायचं आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो आणि आता मी ट्रॅक्टर चालवणार आजी हं, भारी. लगेच आता सत्या त्या माणसाकडून टॉवेल घेतो आणि आपल्या डोक्याला गुंडाळतो. आता मात्र मीरा सत्याकडेच बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो चला चला आता बसा बरं पटकन असे म्हणून ट्रॅक्टरमध्ये चढू लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते अहो मला पण तुमच्यासारखा असा टॉवेल बांधायचा आहे डोक्याला. तेव्हा सत्या म्हणू लागतो आता काय प्रत्येक वेळेस तेच तेच, मला हे करायचं मला ते करायचं, आता आपण गावाकडे आलोय धूमकेतू आणि असली टावेल फक्त बापे लोकच डोक्याला बांधतात बरं का. तेव्हा आजी म्हणू लागते हे गप रे तू काय बोलायलायस, ते पाठीमागे अजून एक टॉवेल ठेवलाय तो दे इकडे. आता लगेच सत्या तो टॉवेल आजीकडे देतो. तेव्हा आजी आपल्या हाताने मीराच्या डोक्याला टॉवेल बांधते आणि म्हणू लागते खरंच खूप सुंदर दिसायली माझी नातसून. आता लगेच आजी म्हणू लागते चला चला आता घरी जायचंय की नाही. आता आजी ट्रॅक्टरमध्ये चढू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो आजी दे इकडे हात, मी तुला मदत करतो. तेव्हा आजी म्हणू लागते सरक हो बाजूला, मी रोजच बसते आणि चढते उतरते त्यातून. तर आता लगेच आजी ट्रॅक्टरमध्ये बसते. आता मात्र मीराला त्यात कसं चढावं आणि कसं बसायचं हे काही जमतच नाही, कारण ती पहिल्यांदाच ट्रॅक्टरमध्ये बसत असते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते आजी कसं बसायचं मला जमत नाही. आता मात्र सत्या मीराकडे न बघितल्यासारखं करू लागतो. तेव्हा आजी तर त्याला चापट मारते आणि म्हणू लागते रे हात दे की तिला, तिला चढता येत नाही आहे, मला हात देत होता आणि आता तिला का देत नाही आहे. तेव्हा आता सत्या लगेच मीरासमोर हात धरतो. मीरा आता सत्याचा हात पकडते आणि ट्रॅक्टरमध्ये चढते. आता मात्र सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांकडेच बघू लागतात आणि दोघांचाही हात तसाच धरून ठेवतात. आता मात्र आजी म्हणू लागते आता निघायचं की घरी. तेव्हा आता सत्या लगेच पटकन आपला हात काढून घेतो. आता लगेच सत्या आणि मीरा आणि आजी तिघेही ट्रॅक्टरमधून घरी निघालेले असतात.
रस्त्याने खूप छान असा पाऊस चालू असतो, सगळीकडे हिरवंगार मस्त वातावरण असतं. तेव्हा आता सत्या सगळी ओळख इथे मीराला करून देत असतो. इकडे आपलं शेत, इकडे अमकं तमकं सगळं काही सांगत असतं. त्या दोघांना असं आनंदात पाहून आजीही खूपच खुश झालेली असते. त्यानंतर इथे आता ट्रॅक्टर गावात आलेला असतो वेशीजवळ. तेव्हा आजी म्हणू लागते, सत्या थांब, इथे थांबव बरं आता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं जी इथे कशाला? तेव्हा आजी म्हणू लागते, उतर खाली, उतर पटकन. आता तिघेही खाली उतरतात. त्याच वेळेस गावातील सर्व बायका जमा झालेल्या असतात. आता लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बापरे, सर्वजणी आल्यात. तेव्हा लगेच ती एक आजी म्हणू लागते, अरे सत्या, लहानपणी तुला खूप लाडू आवडायचे, चोरून यायचा लाडू खायला आमच्या घरला, आणि आता तुझ्या लग्नाचेच लाडू खाऊ नाही घातले. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हातारे, मला जर माहीत असतं ना माझं लग्न आहे तर मी तुला नक्की लाडू खायला बोलावलं असतं, पण मलाच माहीत नव्हतं. तेव्हा सगळ्या बायका म्हणू लागतात, काय तुझं लग्न आणि तुला माहिती नाही? आता मीराला राग येऊ लागतो. तेव्हा आजी म्हणू लागते, रे सत्या बास की आता झालं ना ते समद, गप्प बसा. हे बघ, तुझी ओवाळणी करण्यासाठी एवढ्या सगळ्या बायका बोलावल्यात मी. आता लगेच त्या बायका म्हणू लागतात, सत्या तुझी बायको तर खूपच गोड आहे रे, खूपच भारी जोडी दिसती. तेव्हा लगेच आता एक काका येतात आणि म्हणू लागतात, अरे सत्या तू तर खूपच खुश दिसतोय, लग्न झाल्यापासून खूपच आनंदलेला दिसतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस आजी म्हणू लागते, तू जातो का, का तुझ्या बायकोला सांगू मी? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही जातो आजी मी, असे म्हणून तिथून निघालेला असतो. त्याच वेळेस आता एक बाई म्हणू लागते, खरंच सत्यादाची बायको एकदम भारी, एकदम परीसारखीच आहे, खूपच भारी. आम्हाला वाटलं होतं शहरातली पोरगी अशी पॅन्ट शर्ट घालून येईल, पण ही तर साडी घालून आली, एकदम भारी वाटते बरं का. तेव्हा आता सर्वजण हसू लागतात. त्याच वेळेस आता लगेच आजी म्हणू लागते, आता तुम्ही सगळ्या जमा झालाय ना, घ्या बरं त्याचं औक्षण करून घ्या. आता लगेच एक बाई येऊन सत्याला ओवाळते आणि त्यानंतर मीरालाही हळदी कुंकू लावून तिचंही औक्षण करते. आता मीरा आणि सत्या दोघेही खूपच छान दिसत असतात. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हे बघा तुम्ही समजा जमलायत ना, मग आत्ताच तुम्हाला सांगून ठेवते, आज आता गोकुळाष्टमी आहे की नाही आणि माझा कृष्ण घरी आलाय, त्यामुळे समद्यांनी संध्याकाळी घरी यायचंय, मस्त कार्यक्रम करायचा आहे बरं का. तर मीरा आता खूपच खुश झालेली असते. तर आता इथे संध्याकाळ झालेली असते. सत्यानेही आता भारी असा ड्रेस घातलेला असतो. आता सगळीकडे पाळणा सजवण्याचं, घर सजवण्याचं सगळं काम चालू असतं. सगळ्या बायका तयारीत लागलेल्या असतात. त्यावेळेस आता सत्याचे बरेच काही मित्र त्याला भेटू लागतात. तेवढ्यात आता रूममधून मीराही तयार होऊन बाहेर आलेली असते. आता मात्र मीरा खूप छान दिसत असते. सत्या तिच्याकडे बघू लागतो, पण मात्र तिच्यापासून लांब पळू लागतो आणि म्हणू लागतो, नाही धूमकेतूकडे बघायचं नाही हं, आपलं लांब लांब राहायचं. तेव्हा आता मीरा मुद्दामहून त्याच्या पाठोपाठ त्याच्याजवळ येत असते. तेव्हा सत्या आता आणखीन दूर होतो. तेव्हा लगेच आता मीरा मनाशीच म्हणू लागते, सारखे माझ्यापासून पळ काढताय ना, पण तुमचा पिच्छा सोडणार नाही आहे मी. तेव्हा आता इथे सत्य मनाशीच म्हणू लागतो, हा धूमकेतू ना असा पाठलाग सोडायला तयारच नाही आहे, काय करावं?
तेव्हा त्या लगेच मीरा म्हणू लागते, डेकोरेशन भारी वाटतं ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, कुठलं, कुणाचं? तेव्हा लगेच मीरा आता सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, घरचं ना, भारी वाटते, खूप भारी वाटते या. तेव्हा मीरा म्हणू लागते, या वाट्यामध्ये काय ठेवलं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, एका वाटीत दूध आहे आणि एका वाटीत दही आहे, अजून काही विचारायचं आहे? असे आता रागातच म्हणत असतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, एवढं रागाने सांगतायत ना, बघतेच मी तुमच्याकडे. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अरे बापरे, सगळीकडे फुलं मांडलीत ना, ताटात फुलं, बाजूला फुलं, एवढी फुलं कशासाठी असतात? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, ए फुलवाली, तू फुलवाली आहेस ना, मग तुला बघता नाही येत का काय चालू आहे? तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो तिकडे एवढी सजावट का करतायत त्या बायका? तेव्हा सत्या म्हणू लागतं, तुला डोळे दिसत नाही का? का तुझ्या डोळ्यांचा काही प्रॉब्लेम झाला आहे? डोळ्यांनी दिसतं ना तुला, मग तुझ्या डोळ्यांनी बघ, आता मला काही प्रश्न विचारू नका धुमकेतू. तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, हो का, हे गाव कुणाचं आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजीचं. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, मला इकडे कोणी आणलं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, मग आजी कुणाची आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझी. तेव्हा मग मीरा म्हणते, मग माहिती कोणी सांगायला पाहिजे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, ही आमची सगळी पद्धत आहे, असला कार्यक्रम केला जातो. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, मग तुमच्या काय पद्धती आहे, कसे सण साजरे केले जातात, हे सगळं मला माहीत पाहिजे की नाही? आणि ते कोण सांगणार, तुम्हीच ना. त्याच वेळेस आजी आतमधून येते. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी हे सगळं काय आहे, मला काही माहिती नाही, प्लीज सांगा ना मला. तेव्हा आजी म्हणू लागते, अगं आपण नाही का तिकडे मंगळागौरचा कार्यक्रम केला तसाच कार्यक्रम होणार आहे ते, फक्त इथे बाळकृष्णाचा पाळणा सजवायचा, त्याला झोका द्यायचा, गाणी म्हणायची, पूजा करायची, हा सगळा कार्यक्रम असतो. समजा काही तसंच होणार आहे, खूप भारी वाटेल तुला बघ. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का आजी, त्या सगळ्या बायका ज्या पाळणा सजवतायत ना त्यांना मी मदत करू का? तेव्हा आजी म्हणू लागते, हो हो जा. आता मीरा पटकन जाते आणि त्या बायकांना पाळणा सजवण्यात मदत करू लागते. आता मात्र सत्या सारखा एकटक मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा आता पाठीमागे वळून बघते तर सत्या तिच्याकडेच बघत असतो. सत्या लगेच पटकन आपलं तोंड बिंगवतो आणि दुसरीकडे बघू लागतो. मीरा मात्र हसू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता बाळकृष्णाची पूजा सत्या आणि मीरा दोघेही जोडीने करत असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, हे बघ बाळकृष्णा, तुझा आशीर्वाद या दोघांवरती कायम असू दे, त्यांची जोडी अशीच सुखाने संसार करू दे आणि लवकरच त्यांच्या पदरात तुझ्यासारखा एखादा बाळकृष्ण पडू दे. आता मात्र लगेच सगळ्या बायका सत्याला म्हणू लागतात, मग कधी हलणार तुमच्या घरात पाळणा? आता मात्र सत्या तर मीराकडेच बघू लागतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.